आपल्याला वाटतं तितकी लांब नसतात माणसं. आपल्याला वाटतं तितकी लांब नसतात माणसं आणि आपल्याला वाटतं तितकी जवळही नसतात माणसं. तुमच्यासाठी आखली असते प्रत्येकानं त्रिज्या. तुमच्यासाठी आखली असते प्रत्येकानं त्रिज्या. वृथा आपली धडपड चालते शिवण्यासाठी बोज्जा. तुमच्यासाठी आखली असते प्रत्येकानं त्रिज्या. वृथा आपली धडपड चालते शिवण्यासाठी भोज्या. ज्याला त्याला रमू द्यावं ज्या त्या त्याच्या परिघात. ज्याला त्याला रमू द्यावं ज्याच्या त्याच्या परिघात. चांदण्यांची बरसात होते मग आपल्याच अंगणात. परीघ त्रिज्या लांबचं जवळचं सारं काही विसरून जावं. परीघ त्रिज्या लांबचं जवळचं सारं काही विसरून जावं. अंतराचं दुःख नसावं, जवळपणाचं बंधन नसावं. पाडगावकर काय म्हणाले ते फक्त लक्षात घ्यावं. पाडगावकर काय म्हणाले ते फक्त लक्षात घ्यावं. सूर छेडायचे असतील तर तारांमध्ये अंतर असावं. सूर छेडायचे असतील तर तारांमध्ये अंतर असावं. तारांमध्ये अंतर असावं.